श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे आणि मैत्रिणींचे पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. साड्याच्या घड्या घालण्याच्या विविध प्रकार आहेत आणि साड्याच्या घड्या जर व्यवस्थित घातल्या तर कमी जागेमध्ये जास्त साड्या मावतात, जास्त साड्या ठेवता येतात आणि साडीवर शिवलेला ब्लाऊज असेल किंवा परकर पेटीकोट असेल एकाच ठिकाणी जर ठेवला जास्त शोधण्याची गरज पडत नाही. तर आणखीन 4 प्रकार मी तुमच्यासोबत साड्यांच्या घडी करण्याचे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सर्वात आधी इथं मी बघू शकता इरकल साडी घेतलेली आहे. आता आपण ना साडीची एकदम नवीन पद्धतीची घडी करणार आहोत. साडीचा एक त्रिकोण म्हणजे काठाची बाजू उचलून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा त्रिकोण करून घ्यायचा आहे. याला खणघडी सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अशी घडी करायची आहे. बघू शकता किती छान असं त्रिकोण घडी म्हणजे साडीची त्रिकोण अशी घडी झालेली आहे. आणि शेवटचे जे काही काठ उरलेले आहेत ना तर ते इथं आतमध्ये आपण असे खवून द्यायचे आहे. बघू शकता किती सुंदर अशी ही साडीची घडी इथं फोल्ड झालेली आहे. आणि इथं तुम्ही खणाची साडी असेल ना तर तिची घडीसुद्धा तुम्ही अशीच करू शकता. ही माझी थोडीशी इरकल साडी आहे बघू शकता, पण अगदी व्यवस्थित अशी बसलेली आहे बघा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या साडीवर जर तुम्ही एखादा जर ब्लाऊज शिवलेला असेल ना तर तुम्ही यावर शिवलेला ब्लाऊज पण याच्यामध्ये ठेवू शकता. आणि ही साडीची घडी ना तुम्ही किती पण लांबून फेकली किंवा कशी पडली ना तर साडीची घडी अजिबात मोडणार नाही, साडीची घडी हाय तशीच राहते. मग सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये ना शिवलेला ब्लाऊज तुम्ही नक्कीच ठेवू शकता, म्हणजे एकाच ठिकाणी ब्लाऊज पण राहील आणि साडी पण राहील आणि कपाटामध्ये पण ठेवण्याची गरज नाही. दुसरी घडी बघूया. त्यानंतर काय करायचंय की साडीचे जे काठ आहेत ना दोनदा फोल्ड करून घ्यायचे, त्यानंतर तिसऱ्यांदा असे तीनदा फोल्ड करत यायचं. आणि त्यानंतर साडीचे जे वरचे काठ आहेत ना त्या काठामध्ये ना 2 ते 3 पदर सोडून द्यायचे. आणि त्यानंतर ना ही खालची जी फोल्ड केलेली बाजू आहे ना साडीची ती याच्यामध्ये खवून घ्यायची वरच्या काठामध्ये. अशी ही साडीची आपली पॉकेट घडी तयार झाली. म्हणजे अशी पण तुम्ही साडीची घडी करू शकता, एकदम चपटी घडी होते, व्यवस्थित अशी पातळ साडीची घडी पॉकेट घडी झालेली आहे. अशी पण तुम्ही साडी ठेवू शकता, साडींची घडी करून ठेवू शकता, एकदम व्यवस्थित राहते, प्रवासामध्ये पण नेऊ शकता. त्यानंतर तिसरी साडीची घडी करण्याची पद्धत पाहतोय. तर इथं बघा, त्यानंतर साडीची एक बाजू आणि दुसरी बाजू इकडं एकमेकांकडे अशी जुळती फोल्ड करून घ्यायची. म्हणजे साडींची ही घडी ना दुकानामध्ये तुम्हाला अशी बघायला मिळते. इतकी सुंदर सोपी ही साडीची घडी करण्याची पद्धत, तिसरी पद्धत पाहिली आपण. आता त्यानंतर ना चौथी पद्धत पाहूया.
इथं मी ही साडी आहे ना, ही ऑर्गेन्झा साडी आहे. ऑर्गेन्झा साडीची घडी करण्याची पण तुम्ही वेगळ्या पद्धतीने करू शकता. आता साडीची घडी करताना आहे ना, वरून आणि खालून असे दोन्हीही काठ असे फोल्ड करून घ्यायचे आणि बघू शकता तुम्ही. आता हे ना पॉकेट घडीसारखे, म्हणजे याच्यामध्ये काय करायचे की खालचे जे काठ आहे ना दुमतून घेतलेले आपण साडी फोल्ड करून घेतली तर ते वरच्या बाजूने म्हणजे साडीचे वरच्या काठामध्ये 2 ते 3 पदर सोडून याच्यामध्ये अशी ही साडी फोल्ड करून याच्यामध्ये घ्यायची. आता ह्यावर जर एखादा शिवलेला ब्लाऊज असेल तुम्ही साडीवरचा, तुम्हाला एकाच ठिकाणी ठेवायचा असेल आणि काय होतं ना की एकाच ठिकाणी जर ठेवलं ना तर शोधण्याची गरज पडत नाही. मग साडीवरचा शिवलेला ब्लाऊज आहे ना तो याच्यामध्ये एका साईडला घ्यायचा आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते साडीवरचा पेटीकोट म्हणजेच परकर. आता बऱ्याच वेळा काय होतं की मॅचिंग परकर असतात काही ताईंकडे, काही ताईंकडे नसतात, पण परकरची घडी करण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर काय करायचे, परकरची 4 पदरी अशी घडी करून घेतली, नंतर उभी 4 पदरी करून घ्यायची, त्यानंतर खालच्या आणि वरच्या बाजूने दुमतून घ्यायची, एकदा एकदा फोल्ड करून घ्यायची आणि त्यानंतर परकरची जी काठाची बाजू आहे ना तर ती काठाची बाजू ते ना 2 ते 3 पदर असे ओपन करायचे आणि त्याच्यामध्ये इकडची बाजू आहे ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथं समजून घेऊ शकता. अशी फोल्ड केलेली बाजू ह्याच्यामध्ये अशी टाकून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी परकाराची घडीसुद्धा होते. जर तुमच्या कपाटामध्ये जास्त जागा असेल तर तुम्ही परकाराच्या सुद्धा घड्या असे सेपरेट करून ठेवू शकता आणि जर तुम्हाला जागा कमी असेल तर मी तुम्हाला लगेच दाखवते काय करू शकता. काय करायचं की परकरची अशी घडी करून घेतल्यानंतर आहे ना परकरसुद्धा किती लांबून फेकला किंवा कुठून पडला तर याची घडी मोडणार नाही, अशी व्यवस्थित परकराची घडी राहते. आणि त्यानंतर आहे ना साडीवरचा जो काही मॅचिंग परकर असेल ना, जर आपण आधी ब्लाऊज पीस ठेवला होता तर म्हणजे ब्लाऊज ठेवला होता त्याच्या शेजारी हे परकर ठेवून द्यायचा, म्हणजे व्यवस्थित एकाच साडीमध्ये त्याच्यावरचा पेटीकोट आणि ब्लाऊज पण एकाच घडीमध्ये साडीमध्ये राहतो. त्यानंतर इथं पाचवी पद्धत पाहतो होतो आपण, साडीची घडी करण्याची पाचवी पद्धत पाहतोय. साडी अशी पूर्ण संपूर्ण अशी आथरून घेतलेली आहे. आता साडीवरचा जो काही ब्लाऊज तुम्ही शिवलेला असेल तो ब्लाऊज इथं घ्यायचा आहे आणि साडीच्या घडीच्या खालून म्हणजेच बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीचा जो ब्लाऊज आहे ना त्या ब्लाऊजचा पाठीमागचा भाग आणि त्यावरती साडी ठेवली आणि समोरचा जो ब्लाऊजचा समोरचा भाग आहे ना तर ती हुक आणि लूक हे वरून ठेवायचे आणि मधोमध साडी ठेवायची अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि ब्लाऊजचे ना हुक आणि लूक शेवटचे आणि सुरुवातीचे असे लावून घ्यायचे, इथं फक्त सुरुवातीचे शेवटचे लावून घ्यायचे आणि त्यानंतर ना ब्लाऊजच्या जी बाह्य बाजू आहे ना ती आतमध्ये फोल्ड करून घ्यायची इथं. आणि त्यानंतर काय करायचं की साडीची ना खालची बाजू काठ आहे याच्यावरती फोल्ड करून घ्यायचे, दुमतून घ्यायचे एकदा आणि दुसऱ्यांदा ब्लाऊजवरती दुमतून आले पाहिजे असे. आणि वरून साडीची जे काठ आहे ना त्याच्यावरती घ्यायचे आणि त्यानंतर ना जे खालून फोल्ड करून घेतली होती साडी ती याच्यामध्ये वरच्या काठामध्ये 2 ते 3 पदर सोडून द्यायचे आणि त्याच्यामध्ये इथं आपण हे साडी दुमतून घेतलेली याच्यामध्ये ठेवू शकतो. तर बघू शकता सुंदर अशी ही एक घडी तयार झालेली आहे. म्हणजे साडीवरचा ब्लाऊज असेल ना तर लगेच बाहेर दिसतो. आणि बऱ्याच ताईंकडे ना एकाच साडीवरती दोन ब्लाऊज शिवलेले सुद्धा असतील, मग एखादा ब्लाऊज कोणता शिवलेला आहे कोणता नाही हे काही कळत नाही आपल्याला. मग जो तुम्हाला जास्त सुंदर वाटत असेल ना ब्लाऊज शिवलेला तर तुम्ही अशी घडी करू शकता. म्हणजे तो ब्लाऊज आहे ना असा साडीमध्ये फोल्ड करून ठेवू शकता, म्हणजे ब्लाऊज पण दिसतो की याच्यावरती कोणता ब्लाऊज आहे. म्हणजे काय होतं ना की ब्लाऊज पण लगेच दिसतो आणि ही घडी पण खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीने पण तुम्ही साडीची घडी करू शकता. आता हे सर्व झाले साड्यांच्या घडी करण्याचे 5 प्रकार. पण तुमच्याकडे जर कपाट नसेल किंवा साड्या ठेवण्यासाठी काही बॉक्स नसतील तर तुम्ही ना आपल्या घरामध्ये ज्या पिलो कव्हर असतात ना, म्हणजे उशाचे खोळी म्हणतो आपण गावठी भाषेमध्ये, त्या उशाच्या ज्या खोळी आहेत ना त्या नव्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये जुन्या असतील ना तर त्या कव्हरमध्ये तुम्ही अशा ह्या साड्या, नव्या कोऱ्या साड्या किंवा ज्या साड्या खूपच चांगल्या आहेत, तुम्हाला वाटतं की ह्या साड्या खराब होऊ नये, तर अशा ह्या उशांच्या खोळीमध्ये तुम्ही अशा ह्या साड्या नक्कीच ठेवू शकता. आणि यामुळे काय होईल की साडी खराब होणार नाही आणि खोळीमध्ये ठेवल्यानंतर लक्षातसुद्धा राहील की ही साडी नाही याच्यामध्ये आपण ठेवलेली आहे. तर मैत्रिणींनो, ताईंनो, आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि अजून एक महत्त्वाचं, साड्यांच्या घड्या कशा करायच्या, विविध प्रकारच्या घड्या या देखील मी तुमच्यासोबत आधी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ ज्यांना कोणाला पाहायचा असेल त्यांनी जाऊन नक्कीच बघा. याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची मी लिंक देत आहे, जाऊन नक्कीच पाहू शकता. आणि आपण बिना मशीनचा वापर न करता घरगुती फक्त सुई आणि धाग्याचा वापर करून साडीला फॉल कसा लावायचा आणि पैसे वाचवू शकतो हा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यानंतर जुन्या साड्या फेकून न देता त्या साड्यांचा आपण कसा वापर करू शकतो ते देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्याचबरोबर सर्व महागड्या साड्या घरीच तुम्ही वॉशिंग मशीनचा वापर न करता किंवा साड्या कुठेही ड्रायक्लीनला न देता फक्त 5 रुपयामध्ये घरी साड्या कशा धुवू शकता तो देखील व्हिडिओ मी इथेच खाली शेअर केलेला आहे.